नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की walking म्हणजे चालणं हा एक बेस्ट एक्सरसाइज आहे. पण नेमका प्रश्न लोकांना पडतो की चालायचं कधी, सकाळी की संध्याकाळी, आणि कशाचे बेनिफिट्स जास्त आहेत. तर ते सांगायच्या आधी तुम्हाला एक महत्वाची म्हणजे एक बॉटम लाईन सांगते की तुम्ही सकाळी चाला किंवा संध्याकाळी चाला, कॅलरीज सेमच बर्न होणार आहेत आणि तुम्ही दोन्ही वेळेला चाललात म्हणजे कधीही कोणत्याही वेळी चाललात तरी सुद्धा तुमच्या शरीराला बेनिफिट्स हे मिळणारच आहेत, वजन कमी होणारच आहे. पण सकाळी चालण्याचे फायदे काय, तर तुमचा दिवसभराचा उत्साह टिकून राहतो, एनर्जी लेवल्स वाढतात, मेटाबॉलिझम वाढतं, तुमचा दिवसभराच्या कामामध्ये उत्साह किंवा प्रॉडक्टिव्हिटी वाढते. आणि संध्याकाळी चालण्याचे बेनिफिट्स काय, तर तुमचा दिवसभराचा जो काही कामाचा तुमचा ताण असतो तो तुम्ही रिलॅक्स व्हायला मदत होते, यानंतर झोप चांगली लागते आणि डायजेशन सुधारतं. आता सगळे बेनिफिट्स मिळवण्यासाठी थोडा वेळ सकाळी थोडा वेळ संध्याकाळी चाला.